आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
सस्ते अदालत नागलगाव तालुका उदगीर जिल्हा लातूर येथे कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी उदगीर येथील शिंदे साहेब उपजिल्हाधिकारी राम बोरगावकर, तहसीलदार उदगीर फुलारी, निरीक्षक ग्रामीण पोलीस ठाणे उदगीर, तसेच जाधव मंडळ अधिकारी सुभाष राठोड सरपंच नागलगाव, अंकुश वाघे पोलीस पाटील नागलगाव, अवकाश पवार ग्रामविकास अधिकारी नागलगाव, कल्लप्पा पाटील चेअरमन, रमेश बिराजदार क्लर्क ग्रामपंचायत कार्यालय नागलगाव, माधव गुंडरे ग्रामपंचायत सदस्य, राम पाटील ग्रामपंचायत सदस्य, लक्ष्मण बाळे, संग्राम शेरे, गुरुनाथ गुडसुरे, बाबुराव नागापल्ले, अनिल गुरमे, संगमेश्वर शेरे, नरसन बस्तापुरे, बसवराज गुडसुरे ग्रामपंचायत सदस्य, व्यंकटेश रेड्डी, ज्ञानेश्वर गुरमे, बाबुराव भाटकुळे, तलाठी फटाले मॅडम आदी कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाला मान्यवरांनी मार्गदर्शन केले आणि कार्यक्रम संपन्न झाला.